मुंडीला बरोबर येईल तो आता. हा बरोबर आहे बघ, मरत नाही ते.
अरे बाबा तोंडात नको धरू रे माझ्या.
उचल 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 उचल. आला ताई येऊन जाईल.
घे बाहेर घ्या. आणि याला लगेच जाळीत आला ना तर लगेच उचलून घ्या वरती.
दोरी घे वरती घे महेश.
ऐक ना, जाळी दे इकडे घेतो.
जाळी घे इकडं. अरे तुम्ही यार जाळी टाका ना परत असं. हे तू धर या बाजूला जाळी.
निघती बरोबर.
धर गोल्या, चल गोल्या इधर जाऊ दे खाली, चल मला
थांब थांब, तो येईल परत नाही का?
धर का बाळा.
तो येऊ राहिला आता, त्याची झाली हाऊस.
कटाळा.
तर आला बाय, आला बाय, उचल आता.
ए थांब बर काय.
हे आला बघ,
ए ए पवार खाली बाय, खाली बाय.
त्याला यायचंय वर.
यायचाच आहे आता त्याला, येऊ दे. हा आता बाय,
हल नको, हल नको रे पाटील, हलू नको पाटील,
हा आता बाय, आला बाय,
ऐक ना
हलू नको,
आला का बघ रे पवार.
पवार, घे ना तिकडची जाळी.
कुठे कोणाकडे रे?
पवार तिकडची जाळी घे इकडं.
हलू नको.
त्याला एकदाच ना पूर्ण पवार तिकडची घे.
हा येऊ दे त्याला, पूर्ण गोळा होऊ दे.
पवार तिकडची घे, तिकडची घे, तिकडची घे.
हा उचल आता. अरे नाही रे, नाही नाही नाही,
धरून ठेव, धरून ठेव, धरून ठेव, दोन मिनिटं धरून ठेव.
झटका नका देऊ, माझा मोबाईल झाला.
हा प नाही रे, नाही रे, नाही रे, नाही.
खाली
पवार खाली घे तिकडची. ती सर आहे ना सर.
त्याच्याबरोबर ते मुंडी मुंडी लगे
खाली सोडून द्या. अ खाली सोड, सोड खाली. हे ये इकडे आता तू.
भैया मी जाऊ का फास लावायला खाली?
मुंडी अडकव त्याची.
कोण
हे दोरी बांधा ना. का हो सर?
त्याची स्वतःची तयारी झाली आता.
त्याची झाली तयारी
घ्या मला वरती.
झाली दिवस त्याचे काय लवकर ये मला.
नाही काठी नाही लागणार, काठी लागणार नाही बाळासाहेब देऊ,
ना, येऊ दे त्याला.
कारण तुम्हाला मदत होईल ती.
एखादा टोला पण टाका त्याच्या.
धरा.
नाही नाही नाही, तो बाय बाय, तो फाशी बाय.
नाही महेश घे, घे तू महेश घे
घे घे घे, जाऊ दे जाऊ दे. महेश भाऊ त्याच्या ना मानेत अडकवून येतं फक्त.
तुझी बा.
तो सराकडे बघू राहिला सर.
हो दोन
आपलं काय करा सर, जाळ आहे ना इकडे करून द्या नाही का?
अहो पळून जाईल तो. एक मिनिट
नाही पळत
बाळासाहेब काठी पाहिल्यावर नको पळायला बरं.
हा भैया तुमच्या बाजूने मोडून घे बरं का, म्हणजे माझ्यावर येणार नाही.
तेच करतो. महेश भाऊ आता
दे झोल दे थोडासा महेश.
अरे रे बरोबर आहे. हा हातला
बाळासाहेब तिथं थांबता का एक मिनिट? त्याचा फास आहे ना थोडासा येऊ द्या.
सर आपलं जाळं घ्या बरं, आपली जाळी पण नीट करा.
ती मोळी मोठे हे कुठे आहे?
हा
ते मोठी कुठे आपले?
बर बर करा तसं, ते मध्ये घुसायला नको असं.
ती सिलिंग सिलिंग होक घेतो का?
काही नाही दिली सगळं. हा आहे आहे माणूस आहे ना.
भैया
सिलिंग होक धरतो का?
सर सिलिंग हुक घेता का?
त्या ती काडी राहू द्यायची होती तशीच.
काडी राहू द्या, काडी नका काढू हो बाबा.
नाही ना, मग पासने बसणार ना.
अहो नाही वडल्यावर लगे पाच बसन.
नाही बसणार, तुटून नाही जाणार ते एका गाणं.
अनुभवी प्लेअर आहे, पडतो त्याच्यासाठी
करतो मी.
तो मोठ्या ह्याच्यात त्याला अशा ह्याच्यात अडकून जाईल. कर मोठा जेवढा होईल तेवढा.
लय जमवलं.
त्याला आहे ना बाहेर आले आलाय ना नाही त्याच्यामुळे
ते ते जाळीतच ठेवायचं,
सगळ्यांनी दांडे धरा.
नाही काय नाही, ते दोरी तोडून टाका ना, काय फरक.
त्याच्या ना जाळीतच ठेवायचं, त्याचे चांगले पाय
थोडं ती जोडी नवीन आणू द्यायला.
व्हायरस आहे का?
का परत ते ना इकडे आलंच नाही पाहिजे.
हा
हा बरोबर बरोबर, हे धर.
नाही लगेच पाच सोडायला लागलो तर चावायला नको.
अरे मस्त. अरे नाही, थांब थांब थांब. गडबड नको करू, बरोबर आहे, बरोबर, थांब थांब.
एकदम परफेक्ट गेला होता.
बरोबर गेला ना.
मी सांगितल्याशिवाय ओढू नको.
फक्त थांब.
हा.
त्याला माहिती आहे आपल्यालाच बाहेर काढतोय.
शूटिंग घे रे.
हे घे रे. हा, चालू.
महेश भाऊ थांब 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 महेश भाऊ.
थांब रे, थांब रे, थांब रे.
थांब महेश भाऊ, थांब थांब.
थांबून घे.
अरे मर.
हळू हळू हळू, काठी.
नाही, काही नाही. अरे वड रे, वड लवकर. अरे नाही रे.
मान हलवली त्याने.
त्याने हा.
सर सर, त्याला तेवढं डोकं आहे नाही. आपण काय करू, आपली जाळच इकडे घ्या ना, नाही तर.
नाही नाही राम राम, फास मध्ये अडकला का तो?
हा, म्हणजे पायात जर अडकला ना तर येईल, नाही तर येतच नाही ना.
तो मान सोडतो, अशी मान हा, त्याच्या माने.
तो लगे बा असा हिसका देऊ राहिला. काढून टाकतोय, हा.
म्हणजे तो अशोक सरोदे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू देतो.
राहू दे ना.
चल रे.
चल.
थांब थांब, ढिला कर.
काठीने कर, काठीने, काठीने.
थोडा ढिला राहू दे.
दिला.
थांबा महेश भाऊ.
वर करा होतो तो.
थांब जरा, दोन मिनिटं
खालून करा हा.
हा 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 हा.
नाही रे.
बाप, त्यांनी दोनदा सोडलं रे. सर, आपली चाळीस घ्या सर.
ए, आजा, ओय, मागं उभं राहा जरा.
मागच.
मूर्ख, खाली बस.
ढिला कर.
सर.
हा.
अरे त्यांनी दोनदा
ए, काकी, ती चड्डी धरून ठेव.
डोकं नाही, मग साहजिक आहे ना. तुझ्या अंगाला कसं-
बाळा बा, तो फास ढिला करा ना, थोडं तोंड वाढवा ना त्याचं.
तोंड नाही आता, तोंडातच जातोय तो.
नाही नाही, ही जी दोरी वाढायची ना आपल्याला, थोडं मोठं मोठं ते.
थोडा कमी करता का तो?
मोठा करून तर दिसू राहिला ते.
थोडं छोटा करा
त्याला अजून एक आहे रे.
थोडा छोटा करा ना.
नाही नाही, जी फासाची फासाची दोरी वडायची आहे ना, ते होल वाढवा ना.
बरं का? नाही नाही, हा जो आहे ना, बरं का?
सर, आपली जाळीच घ्या ना.
वाढून
ते नाही, ते नाही, ते नाही सटाकणार.
त्याला एकदम आहे ना, एकदम बारीक करायचा.
फासा, फासा.
जाळीचं पण एकदा करून बघा.
आणि त्यांनी हा हे बाय असं.
तो कॉपरेट करतोय आता, ते महत्वाचं आहे.
हा, हे ओढ हळूहळू.
थांब रे, थांब
नाही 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 नाही.
सर, तो सोडतोय स्वतःला.
ए. बाळू, थोडा फासच बारीक कर, म्हणजे पटकन ओढवता येईल.
तो बरोबर लावतोय ना, सोडतोय स्वतःला.
हो सर, पाणी
चॅप्टर आहे तो बे.
पाण्यासारखं आहे.
हॅलो.
महेश भाऊ, खेच खेच.
महेश भाऊ, हळूहळू.
थांब रे, थांब रे, थांब रे. टाईट करू दे मला काय.
महेश भाऊ.
थांबा थांबा थांबा.
थांब थांब, टाईट करू दे.
अरे यार.
सर सर, जाळं घेऊन घ्या ना पहिले तिथं, म्हणजे तो जाळ्याला एक लटकतोय.
अरे नाही, आपल्याला भास भास दिला का मग जाळीतच घ्यायचं त्याला वर.
त्याला तिथं ठेवतोय, ते सोडतोय स्वतःला, स्वतःला सोडतोय थोडा.
त्याला वरती
सरडा इथपर्यंत लावतोय.
दोर करून घे थोडासा फा- फासाचा. हा, बस बस बस.
गेला का तुम्हाला?
जाळं पण करून घ्या नाही का, म्हणजे कसं.
हे जाळं आहे ना, जाळं, ते जाळं असं असं उतरलं, तेवढा जर कधी आला ना, ओढून घ्यायचं.
हे बरं, आपल्याला बिबट्या बिबट्या पकडायला नाही आलं.
बिबट्या बा- बिबट्या असं तर दोन एकांचे चावून घेतलं त्यांनी चांगलं एवढं. ए, पाणी घ्यायचं कोणाला?
भाऊनी बिबट्या झालेला त्याला माहिती का?
ती निळी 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 निळी.
नाही नाही, याच्यात आलं तरी काय हरकत नाही, फासत बसून
लावले सर, डबल करून लावली अशी ना, ते अशी लावली.
करू का उचलेन चालू?
नाही, थांब.
तो आहे ना कॉपरेट करतोय ना, थांबून घे.
नाही नाही.
चल रे.
तो प्रेशरनी ना, प्रेशरनी असा येईल
होजरीचा पण ते
चल
रपकनी, तो डायरेक्ट गोळा होऊन जाईल मग. पण पण ते ज्या- त्याला हे नको व्हायला आपल्याला. आला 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 आला.
चल चल, वरती जायचं, चल.
चल गण्या.
ए गणेश कुठे आहे गणेश म्हणे?
चल.
गणेश्वरला प्रेम आहे.
निलेश, ओय निलेश.
गणेशला नाही, निलेशला बोलव, निलेश येईल बरोबर बरं का.
मंत्रालय ते.
ए अरे आहे व्हिडिओ शूटिंग चालू झालं आणि तू काय बोलला?
चल रे.
थांबा सर, नाही तर येऊ द्या त्याला पुढं आता.